नमस्कार, Vaishnavi's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मंडळी, आज पहिला श्रावणी सोमवार, तर त्यासाठी लागणारे काही पदार्थ असे असतात ज्यांना विशेष महत्त्व दिलं जातं. त्यासाठीची थाळी आज आपण बनवणार आहोत. आता यामध्ये मी दोनच पदार्थ बनवताना दाखवणार आहे, ते म्हणजे मेथीची भाजी आणि कारल्याची भाजी. तर सर्वात आधी आपण मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर तेल गरम झाल्यावर जिरे, मोहरी आणि हिंगाची फोडणी दिलेली आहे. जिरे मोहरी चांगले तडतडल्यानंतर त्यामध्ये टाकलेलं आहे लसूण आणि मिरच्या. छान परतल्यानंतर त्यामध्ये स्वच्छ धुतलेली मेथीची भाजी टाकून घ्यायची आहे आणि छान परतवायचं आहे. आता ही मेथीची भाजी जास्त वेळा हलवायची नाही, जेणेकरून ती कडू होणार नाही. त्यानंतर यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि काही शेंगदाण्याचा कूट. तर तयार झालेली आहे आपली मेथीची भाजी. त्यानंतर कारलं बनवण्यासाठी मी पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं व जिरे मोहरीची फोडणी दिली. जराशी हळद टाकली आणि त्यानंतर त्यामध्ये कारल्याचे काप टाकले. आता याला छान परतून घ्यायचं आहे. याचा रंग बदलेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर टाकायचं आहे मीठ. छान याला परतल्यानंतर यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. मसाल्यांमध्ये आपण फक्त धना पावडर आणि कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. तर आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण मस्त थाळी सजवणार आहोत. सर्वात आधी इथे मी कारल्याची भाजी ठेवलेली आहे. सोमवार सोडण्यासाठी विशेष या गोष्टी लागतात. त्यानंतर न मेथीची भाजी, आळूवडी, त्यानंतर नाही तर शेंगदाण्याची चटणी ठेवलेली आहे. आणि भेंडीची भाजी. आता वरण भात ठेवायचा आहे. त्यावर आपण टाकायचं आहे वरण.
आता या ठिकाणी मी तांदळाची भाकरी बनवलेली होती. तुम्ही कुठलीही भाकरी किंवा चपाती घेऊ शकता. त्यानंतर न कोशिंबीर आणि आता काकडी, गाजर आणि मुळा मी इथं घेतलेला होता. मस्त अशी आपली थाळी तयार झालेली आहे. अतिशय छान दिसतीये आणि खास सोमवार सोडण्यासाठी हे सर्व पदार्थ लागतात. त्यानंतर ना इथं मी स्वीटमध्ये लाडू ठेवलेला आहे. काही ठिकाणी अशी प्रथा असते की ह्या सर्व भाज्या उपवास सोडण्यासाठी लागतात. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. Thank you for watching.